साड्या सुळसुळीत असतात आणि काही काठपदराच्या असतात, काही फक्त ट्रिक लक्षात ठेवायची की आपल्या तुमचाही पिको असा वाकडा तिकडा किंवा स्पायरल येतो का, तर हे व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर सुरुवातीला आपण ब्लाऊज काढून घ्यायचा आहे. जर ब्लाऊज त्याच्यामध्येच असेल तर आपण कापून घ्यायचा आहे ब्लाऊज. त्यानंतर आपल्याला साडी व्यवस्थित अंथरून घ्यायची आहे, म्हणजे कापताना दुसराही पदर कापला गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित सिंगल पदर साडी अंथरून घ्यायची आणि एक छोटासा असा कट द्यायचा आहे. कट दिल्यानंतर एक धागा दिसेल, तो तुम्हाला ओढून घ्यायचा आहे. हळूहळू ओढायचा. जर धागा पक्का असेल तर तो तुटत नाही. जर तुटला तर काय करायचं ते सुद्धा आपण बघूया. तर जेवढा धागा ओढला जातो तेवढा ओढून घ्यायचा आहे. धागा ओढल्यानंतर तिथे अशी एक रेष दिसते, तिथे आपल्याला कात्रीने कापून घ्यायचं आहे. जिथपर्यंत तुम्हाला रेष दिसते आहे तिथपर्यंत तुम्हाला कापून घ्यायचं आहे. ही धागा ओढलेली जी रेष आहे ती तुम्हाला कितपत दिसेल हे साडीच्या कपड्यावर खूप अवलंबून आहे. काही साड्या सुळसुळीत असतात आणि काही काठपदराच्या असतात, काही खूप जाड कॉटनच्या वगैरे असतात. जितका पतला कपडा तितका तुम्हाला तो धागा जो आहे तो दिसू शकतो. जर तुम्हाला कळतच नसेल की धागा ओढला नेमका कुठे आपण ओढला गेलेला आहे तर तुम्हाला डिझाईन बघायची आहे. कधी कधी डिझाईनमुळे सुद्धा धागा असा ओढल्यासारखा दिसतो. तर हे तुम्हाला कॅमेरामध्ये कदाचित दिसणार नाही, पण उघड्या डोळ्यांनी तुम्हाला हे नक्की दिसेल. तुम्हाला फक्त ट्रिक लक्षात ठेवायची की आपल्याला धागा ओढायचा आहे आणि त्या ओढलेल्या धाग्याला आपल्याला फॉलो करायचं आहे. जिथपर्यंत तुम्हाला कापता येईल तिथपर्यंत कापायचं आणि पुन्हा तसंच धागा ओढायचा आहे, तिथलाच धागा ओढायचा आहे एक, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. जोपर्यंत ओढला जाईल तोपर्यंत ओढायचा आणि कट करून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस तुम्हाला रिपीट करायची आहे. जर काठापदराची जाड साडी असेल किंवा वेगळं काहीतरी कापड असेल साडीचं तर तुम्हाला काय करायचं आहे, सेम पद्धत करायची आहे. फक्त ब्लाऊज कापणे आणि धागा ओढणे एकाच वेळेस आपल्याला करायचं आहे. तर कापड थोडं जाड असतं इथे, तर काठ संपूर्ण कापून घ्यायचा आणि नंतर आपल्याला धागा ओढायला सुरुवात करायची आहे. जसं तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल अगदी त्याच पद्धतीने काठ संपल्यानंतर धागा ओढायचा आहे आपल्याला. आणि जर रेष तुम्हाला दिसली नाही तरी काही हरकत नाही, तिथे असं कापड ओढल्यासारखं दिसतं. दोन्ही साईडला बघा की कापड प्लेन आहे, फक्त मधला जो आपण धागा ओढला होता ना तिथे असं बारीक असं किंचित ओढल्यासारखं दिसतं, तिथेच आपल्याला कापत कापत जायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पिको केलात तर अगदी व्यवस्थित असा सरळ रेषेत येतो, असं स्पायरल अजिबात होत नाही. हे जास्त करून तुम्हाला सुळसुळीत साड्यांवरती अप्लाय करायचं आहे. काठपदर साड्यांना तशी काही फारशी गरज पडत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.